ना.
हा.
काय म्हणलंय, सॅमी का?
सॅमी सॅमी.
सॅमी.
हा.
हा, संध्याकाळी आमच्याकडे येत जाय आणि सकाळी त्यांच्याकडे जात जाय.
ओ, काय म्हणताय?
काय?
म्हणजे सोय होईन ना.
हा.
सोय.
हा.
खा प्यायची त्याची.
हा हा खाय.
हा.
आलो मी जाऊन.
मी सांगित
हा.
जाऊन आलो 2 मिनिटात.
हा हा, ये लवकर ये.
तलब झाली असेल त्याला.
ये लवकर ये.
हा.
पुडीची तलब झाली असेल.
हा का?
रिक्षावाला आहे ना.
हा, असं असं असं.
मला आहे ना मुलाला काही प्रश्न विचारायचे.
हा,
विचारा ना.
<laughs>
विचारा पोर.
ये इथं जवळ.
भाऊ भाऊ नाही विचारू राहिलं आणि बहीण
मला सांग, तुझं नाव काय?
ये पुढं. हा?
तुझं नाव?
माझं नाव सचिन.
हा. तू काय करतो?
मी?
हा.
दम खा थोडं. हा, विचारा.
तू काय करतो?
मी शेती करतो.
तुला पार्टी करायला आवडती का?
हा.
तू कुठला ब्रँड, म्हणजे तू कॉकटेल मध्ये कॉकटेल पार्टी केलं का?
कोणता बी चालतं आपल्याला. तुझ्या घेशील त्यो.
तुला तुला व्हिडिओ काढायला आवडतात का?
हा.
कॉकटेल.